हे मंडळी, कसा हिस्सा बरायचा? तर चला, आपण व्हिडिओ बघत आहात, कसे वाटतात सांगा आणि नक्की कमेंट करत जावा. आवडले असले तर लाईक करत जावा. तर चला, चालला व्हिडिओ, तर आपण बघूया पुढे काय आहे ते.
तर आम्ही निघालो आहोत खरेदीसाठी आणि साहेब गाडी चालवतात ते.
खरेदी म्हणजे शॉपिंग.
खरेदी म्हणजे शॉपिंग. हा, तर शॉपिंगसाठी निघालोय आम्ही, गावात चाललोय. तसंच महालक्ष्मीचं दर्शन सुद्धा करू, पण मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळं तिथलं दर्शनाचं आम्ही काही व्हिडिओ वगैरे करू शकत नाही. तर चला, तर आम्ही आलेलो आहोत हिना अत्तर घेण्यासाठी. आम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीला म्हणजे अभिषेक घातल्यानंतर हिना अत्तर हवंय. तर पाहूयात मिळालंय मिळतंय का. दादा, हिना अत्तर आणलंय?
ह्याचा ना केळकरांचा.
हा.
केळकरांचा आहे.
स्प्रेवालं नाहीये का?
स्प्रेवाला नाही. नाही, आपलं बॉटल आहे.
बरं, दाखवा. हे हिना अत्तर. हे कोणतं? हे पण हिनाचं आहे.
हिनाच.
रोलनचं.
दोन्ही ओरिजिनल आहे.
हा प्युअर येतो एकदम, घट्ट असतो. हा थोडासा डायल्युटेड आहे, पण ह्याची पण नोट खूप सुंदर आहे.
हे केवढ्याला?
तो 290 रुपये, 25 ग्रॅम.
घेऊया.
ते संपलं की याच्यात हे घालून.
बघा जरा.
अशी बॉटल आहे आमच्याकडं हिना अत्तरची, तुमच्याकडूनच घेऊन गेलो मग भरू शकतो ना?
हा, ते त्यात भरू शकतो. हो.
बरं, ठीक आहे.
पैसे. तर हे पहा, आता आम्ही खरी कॉर्नरला आहे इथे आणि इथं आता आम्ही श्री स्वामी समर्थांसाठी हिना अत्तर घेतलेला आहे हे महालक्ष्मी ट्रेडर्समधनं. तर इथं देवाचे सर्व साहित्य मिळतात. जर कोणाला कोल्हापुरात देवाचे काही साहित्य घ्यायचे असतील, अत्तर, अगरबत्ती किंवा धूप वगैरे, तर या शॉपला डिस्काउंट देतात.
डिस्काउंट पण
तर या शॉपवर येऊन व्हिजिट करू शकता. तर हे बघा, हे खरी कॉर्नर पैशी आहे. खरी कॉर्नरच्या या कॉर्नरलाच हे दुकान आहे, महालक्ष्मी ट्रेडर. तर नक्की व्हिजिट करा इथे.
तर दादांना आमच्याकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
त्यांचा वाढदिवस आज आहे. तर आताच सेलिब्रेट झाला. <laughs> आम्ही तिथंच होतो. फटाकडे वगैरे खूप झाले.
तर आम्ही आलो आहोत आता महाद्वार रोडला. महाद्वार रोडला आता भाच्याचं लग्न आहे म्हणून थोडंसं पहा आवाज सुद्धा येत असेल फटाकड्यांचा, अजून फटाकड्यांचा आवाज येतोय. तर भाच्याचं लग्न असल्यामुळे आहेर वगैरे असं घेण्यासाठी आलो आहोत.
थोडी शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहोत.
हो, शॉपिंग करायसाठी.
म्हणजे स्वामींचं मंदिर आहे दाखव.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. छान मंदिर आहे मस्त इथे. तर
कुठं थांबायचं?
बघूया ना कुठेतरी घ्यायलाच पाहिजे.
लगेच बघायला
तर महाद्वार रोड असा आहे मस्त भरगच्च. आज थोडीशी गर्दी कमी आहे, नाहीतर पूर्ण भरलेलं असतंय.
टू व्हीलर पण घेऊन जायला जागा नाही.
हो, तर पुढे आहे गर्दी खरं. <laughs> पुढे गाड्या खूप थांबलेल्या आहेत आणि गर्दीमध्ये बघूयात मिळते का. हा, कोल्हापूरमध्ये महाद्वार रोड महालक्ष्मीच्या आवारात सुद्धा.
इथं आहेत बघ पेंट्या. केवढ्याला
झाला दोन.
घेणार आहेस काय?
हा, आम्ही आलोय खरेदीला आणि कोथिंबीर घ्यायला थांबलोय. <laughs> झाला दोन. तर आम्ही आलो आहोत आता महालक्ष्मीच्या इथे.
इकडे इकडे
हे महालक्ष्मीच्या आता आतमध्ये दर्शनाला जाणार आहोत. तर दर्शन झाल्यानंतर आता खरेदी करणार आहोत. असं भरगच्च आहे कोल्हापूरचा महाद्वार रोड.
आता नको वाटत. इथं आहेत वाटतं. हा, तर इथं गाडी लावायला जागा नाही.
बघूया. गुजरी
कोल्हापुरातली गुजरी चालू झालेली आहे.
गुजरी गुजरीमध्ये सगळे सोनाराचे दुकान आहे मस्त.
तर इथं गर्दी भरपूर आहे आणि बघू शकता इकडे सगळे शॉपिंगचीच दुकानं आहेत. आणि स्वाती असल्या गर्दीत मला सोडून गेलेली आहे शॉपिंग करायला. तर बघूया आता कधी येत्या, कारण गाडी सोडून जाऊ शकत नाही, रस्त्यावर आहे गाडी घेऊन, त्यामुळं गाडी सोडू शकत नाही, त्यामुळं थांबलो आहे तिची वाट बघत. आता कमीत कमी ती 1 तास तर लावत्या आणि 1 तास मला इथं थांबायला लागणार आहे. तर काय आता हे सगळं ऐकायला पाहिजे. 100 रुपये सेल, 200 रुपये सेल, 500 रुपये सेल, हे सगळं ऐकायलाच पाहिजे आता. हे दादा पाहू शकता कुठे उभे आहेत, ऑफरची हे करायल्यात, ऑफर आहे ऑफर आहे. अक्षरशः एका स्टूलवर उभे आहेत ते, इथे पाहू शकता स्टूलवर उभे आहेत ते. आणि एकंदरीत बाजार असा मस्त बहरलेला आहे, भरलेला आहे आणि गर्दी भरपूर आहे. पण आता बघतोय कधी स्वाती इथे. आता मला इथं जवळजवळ अर्धा तास झालाय तिची वाट बघतोय, पण ती काय अजून आलेली नाही. तर फायनली 1 तासानंतर स्वाती आलेली आहे आणि काहीतरी शॉपिंग पण करून आलेली आहे. बरं झालं काहीतरी शॉपिंग केलं, नाहीतर हे 1 तास असाच वाया गेला असता. काय वाटतं का नाही एवढा 1 तास थांबलो मी इथं?
शॉपिंग केलेल्याच वाटतंय की काहीतरी आनंद वाटतंय, आनंद. गाडी लावलेलो आहोत आणि श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तिथे आम्हाला मस्त असं गाडी लावायला जागा मिळालेली आहे.
ही खाऊली
तर ही आहे खाऊ गल्ली. तर खाऊ गल्लीमध्ये थोडासा खाऊ खाऊया. <laughs> तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला बघूयात आता साहेब काय खाऊ घालतात ते. काय खायचं?
कच्ची दाबेली खा की.
कच्ची दाबेली खाऊ? ठीक आहे.
जावला पार्सल देऊ ना? इथे एक मिनिट,
तर किती घ्यायचे?
तू इथे खाणार ना?
तुम्ही खाणार का?
मी नाही खाणार. खराब आहे. एक खायला द्या इकडं आणि एक पार्सल द्या. तर हे ओरिजिनल गवत वाटत आहे पण ओरिजिनल नाही आहे, डुप्लिकेट आहे. डुप्लिकेट आहे का नाही?
डुप्लिकेट आहे.
आणि आता इथं कच्ची दाबेली चालू झालेली आहे स्वातीची बनवायला, पाहू शकता. मॅडमला कच्ची दाबेली खायची होती, तर चालू आहे आता बनवायची.
लय गरम आहे.
गरम आहे. तर आता स्वाती खाता कशी बघा.
तोंडाने. तुम्ही कसं खाता? मी चावून चावून खाते तोंडाने.
खा खा, गार झाल्या खा.
गरम आहे.
गार आहे ना? तर स्वातीबरोबर आज शॉपिंगला जाऊन आलेलो आहे आणि हिनं आज खरंच लई दमवलेलं आहे. आणि आता काय सांगायचं, बायकांबरोबरचे शॉपिंग तुम्हाला पण माहीतच असेल. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.